मालवण घटनेच्या निषेधार्थ कुरुंदवाडमध्ये महाविकास आघाडीची निदर्शने. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर असलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा ढासळल्यानं महायुती सरकार व पुतळा उभारणाऱ्या ठेकेदारांच्या विरोधात कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं निदर्शने करण्यात आली.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे उद्घाटन डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. हा पुतळा आठ महिन्यातच निकृष्ट काम केल्यामुळे ढासळलाय. याचे संतप्त पडसाद देशभरासह महाराष्ट्रामध्ये उमटत आहेत. याच पार्श्वभूमीवर याच पार्श्वभूमीवर कुरुंदवाड या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं महायुती सरकारच्या व ठेकेदारांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली.
महाराजांच्या पुतळा ढासळण्याची जी घटना घडली, मला इथं काही बोलायचं नाही, पण जो आपटे म्हणून जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो फक्त चोवीस वर्षाचा आहे. काही अनुभव नसताना, काही एक्सपिरियन्स नसताना त्याला पुतळा बांधायचं कॉन्ट्रॅक्ट दिलंच कसं, हा मेन प्रश्न आहे. त्याच्यावर जास्तीत जास्त मोठा गुन्हा दाखल करून त्याला कडक शिक्षा केली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुम्ही आपण तपासणं फार गरजेचं आहे. तो पुतळा ज्याची पात्रता नसताना तीन तीन फुटाचा आणि चार चार फुटाच्या मूर्त्या करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही तो पुतळा दिला, तो सहा आठ महिनेही टिकला नाही. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि त्या पुतळा करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचे कुणाशी लागेबांधे आहेत हे पण फार महत्वाचं आहे की चौकशी करणे. तो कुणाशी कनेक्टेड आहे, आमच्या माहितीप्रमाणे तो आता सध्या विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या पुत्रांशी पुत्राशी तो कनेक्टेड आहे, अशा बातम्या आम्हाला यायला लागल्यात. आता उद्या आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं फार मोठं आंदोलन आम्ही तिथं करत आहे कणकवलीला. अंबादास दानवे साहेब येत आहेत, अमोल कोल्हे साहेब येत आहेत, काँग्रेसचे नाना पटोले साहेबही उद्या येत आहेत. आम्ही फार मोठं आंदोलन महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही तिथं करत आहे आणि आज त्याचीच प्रचिती म्हणून आम्ही इथंही आंदोलन करत आहे. इथं सध्या शिवसेनेच्या वतीनं आणि काँग्रेसच्या वतीनं आणि राष्ट्रवादीच्या वतीनं आम्ही करत आहे.
यावेळी जिल्हा शिवसेना प्रमुख वैभव उगळे, काँग्रेसचे नितीन बागे, दयानंद मालवेकर, राजू आवळे, सरफराज जमादार, वैशाली जुगळे, राजश्री मालवेकर, मिलिंद गोरे, प्रफुल्ल पाटील, जयदीप थोरात, अवधूत धनवडे, इरफान पटेल, मुन्समिल पठाण, अजहर तहसीलदार, रियाज नायकवडे, आप्पासाहेब भोसले यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.